नमस्कार, मी मधुरा वेलणकर साटम, TV Maharashtra news बघताय ना? <laughs>
नमस्कार, मी तेजस्विनी चांदणे. TV Maharashtra news चॅनलच्या वतीनं ICON OF MAHARASHTRA हा जो पुरस्कार आहे डॉक्टर sushama kurde यांना देण्यात येतोय, त्याबद्दल खरं तर मला खूप आनंद झाला आहे आणि अगदी मनापासून तिचं अभिनंदन करावंसं वाटतं. आपल्या आयुर्वेदाच्या माध्यमातून किंवा ही जी प्रॅक्टिस आहे डॉक्टर म्हणून ती करत असताना अनेक रुग्णांना तिनं उपचार आत्तापर्यंत दिलेला आहे. तिची स्पेशालिटी जी आहे ती इन्फर्टिलिटीमध्ये जी ते तिचं काम आहे मोहोळ आणि त्याच्या परिसरामध्ये, ते अत्यंत उल्लेखनीय काम आहे. केवळ मोहोळ या गावापुरतं तिनं आपली स्वतःची प्रॅक्टिस मर्यादित न ठेवता सोलापूर, पुणे आणि कोल्हापूर या ठिकाणीही तिनं एक डॉक्टर म्हणून सेवा दिलेली आहे. रुग्णांच्या प्रती असलेलं तिचं प्रेम, चिकाटी, जिद्द, त्याच्याबरोबर त्यांची काळजी घेणं या सगळ्या गुणांमुळेच कदाचित सुषमाला हा पुरस्कार मिळालेला आहे. मग हा जो भाव आहे मनामध्ये रुग्णसेवेचा, हा जो आहे तो घरापासूनच खरं तर तिला त्याचं एक बाळकडू मिळालं आहे असं म्हणायला हरकत नाही. ज्या पद्धतीने मी आता बघितलं आहे, तिनं तिच्या वडिलांची म्हणा, आईची म्हणा, जी ती सेवा करते आणि एक कुटुंब प्रमुख म्हणून आपल्या मुलाच्या यशाच्या पाठीमागं ती जी उभी आहे, ह्या सगळ्यामधून तिचं व्यक्तिमत्व जे आहे ते खरंच बहरलेलं आहे. आणि या सगळ्याची पावती म्हणून आता या न्यूज चॅनलनं तिला जो पुरस्कार दिला आहे त्याबद्दल मी त्यांचे पण खरं तर आभार मानते, कारण त्यांनी अत्यंत योग्य व्यक्तीची त्याच्यासाठी निवड केलेली आहे. पुन्हा एकदा तिचं अगदी मनापासून कौतुक करते, शाबासकी देते आणि अभिनंदनही करते. धन्यवाद.